स्नेह संवर्धक सेवा मंडळ सिद्धेश्वर कुरोली आयोजित आणि या मैदानातला फायनलचा निकाल या ठिकाणी घोषित होतोय. 43 गट 7 सेमी आणि 7 गाड्या या ठिकाणी फायनलला पाहिल्या आणि आजच्या मैदानातील निकाल घोषित होतोय. आजच्या मैदानातील 7 नंबरचा मान पटकवला. तास क्रमांक 7 वरती धावलेली गाडी शिवा ग्रुप सिद्धेश्वर कुरोली या गाडीचा 7वा नंबर आलेला आहे.
सुंदर असे गाडी पाहिले, उजवीला पाहिला शंकरांना पाटील वारुंजीकरांचा आदत किंग चित्ता आणि त्यांच्या जोडीला डावीला पाहिला कापिला आणि वडोलीकरांचा बाजी. सुंदर असे गाडी पाहिली, चित्ता आणि बाजीची गाडी ते आजच्या मैदानात या ठिकाणी 7 नंबरचे मानकरी ठरले.
सिद्धेश्वर कोरोलीकरांच्या मैदानातील 6 नंबरचा मान पटकावला. 6व्या क्रमांकाचे मानकरी ठरले. तास क्रमांक 1 वरती धावली गाडी आई साऊबाई प्रसन्न बारीक ड्रायव्हर देवराष्ट्रे कोरेगाव या गाडीचा 6 नंबर आलेला आहे.
सुंदर असे गाडी पाहिले, डावीला पाहिला लालासाहेब पाटील देवराष्ट्रेकरांची या ठिकाणी बुलेट पाहिले आणि त्याच्या जोडीला उजवीला पाहिला सतीश काका बर्गे कोरेगावकरांचा लक्ष्या. सुंदर असे गाडी पाहिले, बुलेट आणि लक्षाची गाडी सुंदर असे गाडी आणली बारीक ड्रायव्हर देवराष्ट्रेकरांनी, ते आजच्या मैदानातील 6 नंबरचे मानकरी ठरले.
स्नेह संवर्धक केसरी सिद्धेश्वर कोरोलीकरांचा मैदान आणि या मैदानातील 5 नंबरचा मान पटकावला. तास क्रमांक 5 वरती धावलेली गाडी बडे बाबा प्रसन्न सेवा तुषार घोरपडे दादा सरकार सदाशिवगड विगर पनवेल या गाडीचा 5 नंबर आलेला आहे.
सुंदर असे गाडी पाहिले, परवाची नवीन खरेदी स्वर्गीय पंढरीशेठ फडके विगर पनवेल शिवान तुषार घोरपडे सदाशिवगड यांचा या ठिकाणी आदत किंग हिर्या पाहिला आणि त्यांच्या जोडीला लोणंदकरांचा सोन्या पाहिला. सोन्या आणि हिर्या आजच्या मैदानातील 5 नंबरचे मानकरी ठरले.
सुंदराच्या मैदानातील 4 नंबरचा मान पटकावला. चौथ्या क्रमांकाचे मानकरी ठरले. तास क्रमांक 2 वरती धावली गाडी प्रशांत ड्रायव्हर चिचनेर या गाडीचा चौथा नंबर आलेला आहे.
सुंदर असे गाडी पाहिले, उजवीला पाहिला स्वर्गीय पंढरीशेठ फडके विगर पनवेल शिवान तुषार घोरपडे सदाशिवगड यांचा या ठिकाणी सर्जा पाहिला आणि त्यांच्या तुला डावीला पाहिला शुभ्रा साईनाथ भारती निगडीकरांचा मल्हार, ते आजच्या मैदानातील 4 नंबरचे मानकरी ठरले.
आजच्या या मैदानातील 3 नंबरचा मान पटकावला. 3 नंबरचे मान ठरले. तास क्रमांक 6 वरती धावली गाडी गणेश ग्रुप बुध या गाडीचा 3 नंबर आलेला आहे.
सुंदर असे गाडी पाहिले, दिनकर सेठ किरोलीकरांचा या ठिकाणी घरचा साज पाहिला. डावीला या ठिकाणी बलमा आणि उजवीला वादळ. सुंदर अशी गाडी पाहिली, घरचा साज पाहिला, बलमा आणि वादळ, ते आजच्या मैदानात या ठिकाणी 3 नंबरचे मानकरी ठरले.
आजच्या या मैदानातील 2 नंबरचा मान पटकावला. 2 नंबरचे मान ठरले. तास क्रमांक 4 वरती धावलेली गाडी साईराज किरणाप्पा शाळगाव कालगाव पेडा ग्रुप रायगाव या गाडीचा 2 नंबर आला.
सुंदर अशी गाडी पाहिली. साई असता हर्षद बिलारे रायगाव आणि मयूर लखन ड्रायव्हर बुधावली यांचा या ठिकाणी फायर पाहिला आणि त्यांच्या जोडला बुलेट पाहिला. सुंदर अशी गाडी पाहिली. फायर आणि बुलेटची गाडी त्याच्या मैदानातील या ठिकाणी 2 नंबरचे मानकरी ठरले.
आणि आजच्या या सिंह संवर्धक केसरी मैदानातील 1 नंबरचा मान पटकावला. तास क्रमांक 3 वरती धावलेली गाडी हिंद केसरी सुलतान सरकार ग्रुप लेंगरे या गाडीचा 1 नंबर आला.
सुंदर अशी गाडी पाहिले. डावीला पाहिला विनायक शेठ देशमुख लेंगरे, जितेंद्र शेठ देशमुख लेंगरे यांचा आदत किंग पाखऱ्या पाहिला आणि त्यांच्या जोडला आई नंदाई प्रसन्न पैलवान विकास भैया खोमणे, प्रशांत भैया शिंदे हॉटेल राजमुद्रा, जेलर पॅन्स क्लब मुर्टी बारामती आणि या ठिकाणी रिया जज बेकर पळस्पे सुरेश पाटील यांचा या ठिकाणी मन्या भाई पाहिला. सुंदर अशी गाडी पाहिली. मन्या आणि पाखऱ्याची गाडी ती आजच्या मैदानातील 1 नंबरचे मानकरी ठरले. पुन्हा या ठिकाणी उपस्थित सर्व बैलगाडी मालकांचं, चालकांचं, समस्त चाहत्यांचं या ठिकाणी मनापासून धन्यवाद. आपण या ठिकाणी उपस्थित झाला आणि मैदानाची शोभा वाढवली त्याबद्दल.